नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण चण्याच्या डाळीचे लाडू बनवणार आहोत. चण्याची डाळ आहे, दीड वाटी डाळ घेतलेली आहे ह्या वाटीने. छान दोन तीन घंटे छान भिजवून ठेवलेले आहे स्वच्छ पाण्याने धुवून सण्या. आता याला आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. बघा, असं काढून घ्यायचं आहे छान भरट केल्यासारखं, एकदम बारीक पण नाही, एकदम जाडं पण नाही, मग मीडियम आकाराचं काढून घ्यायचं छान. आता आपण तुपामध्ये छान भाजून घेणार आहोत. गॅस लावून घेतला आहे, कढई ठेवून घेतली आहे गॅसवर गरम व्हायसाठी. यामध्ये आपण तूप घालणार आहोत. आता आपण चण्याच्या डाळीला जे बारीक केलं होतं ते घालून घेऊ. आता आपण मिक्सरमधून जे काढलं होतं ते छान भाजून घेऊ. आता आपण छान मीडियम गॅसवर भाजायचं आहे, कच्चापणा गेला पाहिजे डाळीचा. छान भाजून झालेला आहे, छान कलर पण आलेला आहे. छान चमच्याने हलवून सणा छान भाजून घेतलेला आहे मी. गॅस बंद करून घेऊ. छान वास पण येऊन राहिली आहे. हे बघा, छान मोकळं झालेलं आहे छान. आता चाळणीनं चाळून घेणार आहोत आपण. ह्या चाळणीनं काही कण वगैरे राहिले जाडसर ते निघून जाते. हे बघा, असं छान पावडर तयार झालेला आहे. आता आपण पाक तयार करून घेणार आहोत. ह्या वाटीनं दीड वाटी साखर घेतली आहे, दीड वाटी पाणी घेतलेलं आहे ह्याच वाटीनं. आता आपण साखरेला पूर्ण आटवणार आहोत. छान पूर्ण पाणी आटवून घेणार आहोत आपण साखरेतला.
कडक करून घेणार आहोत छान आपला पाक आपण. त्याच्यानंतर आपण छान मिक्सरमधून त्यांना बारीक करून घेणार आहोत साखरेला. त्या छान घट्ट झालेली आहे आपली साखर. बंद करून घेऊ गॅस, थंड होऊ द्यायचा याला. आता एक भांडा ठेवला आहे मी, त्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. दीड वाटी साखर टाकलेली आहे. याला थोडा घट्ट करायचा आहे, म्हणजे पिघलून घ्यायचं आहे थोडंसं साखरेला. शेक कमी करूनच करायचं आहे, नाहीतर जळते साखर आपली. तर गॅसला बंद करून घेऊ आपण. छान असे कडक झालेली आहे आपली साखर, हे बघा थंडी झाल्यावर त्याचे छान बारीक हे करून घेतले आम्ही या पत्त्याने, छान बारीक बारीक तुकडे करून घेतले आहे. आता मिक्सरमधून ला काढून घेऊ आपण, छान बारीक करून घेऊ आपल्या साखरेला. हे बघा साखरेला छान बारीक करून घेतलं आहे आपल्या. आता आपण भाजलेला जो चण्याच्या डाळीचा पीठ होता मिक्सरमधून बारीक केलेला, तो पुन्हा एकदा आपण गरम करून घेणार आहोत. गरम झालेला आहे, गॅस बंद करून घेऊ. आता आपला पीठ गरम झालेला आहे छान. यामध्ये आपण जायफळ आणि विलायची पावडर टाकणार आहोत. थोडीशी जायफळ टाकलेली आहे, छोटासा तुकडा जायफळीचा. छान मिक्स करून घेऊ. थोडीशी तीळ घालणार आहे मी यामध्ये भाजलेली, छान लागते, दाताला छान येते. यामध्ये आपण बारीक केलेली साखर घालणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे साखरेला. पुन्हा अर्धी वाटी घातलेली आहे मी, दीड वाटी घातलेली आहे साखर आपण बारीक केलेली. छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपलं तूप टाकून झालेलं आहे, नरमही झालेला आहे छान. आता लाडू करून घेऊ आपण तयार.
बघा, मस्त असा तयार झालेला आहे लाडू आपला. हे बघा, असे सर्व तयार करून घेणार आहेत आम्ही. आपले मस्तपैकी लाडू तयार झालेले आहे चण्याच्या डाळीचे. याला आता आपण सजवणार आहोत. यावर बदामाचे काप ठेवणार आहोत आपण. मस्तपैकी झालेले आहे आपले लाडू सर्व करून सन्या. माझे हे चण्याच्या डाळीचे लाडू कसे झाले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.